नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आज आहे दसरा. आपण मस्तपैकी दोन्ही गाड्या धुतलेल्या आहेत. गाडीला आपण हार घालतो आहे. छोट्या गाडीला हार घातला आहे, आपल्या ॲव्हेंजरला आपण हार घालूया. सो दसऱ्या दिवशी गाड्या का धुतात हा प्रश्न अनुत्तरितच आहे. आणि मी इकडे आलो तरी रुचिर तंद्रीतच आहे, अजून बहुतेक झोप गेलेली नाही त्याची. तिकडंच तोंड करून व्हिडिओ करतोय. सो व्हिडिओ ऑपरेटर पहिल्यासारखं राहिलेलं नाही आता.
काय
दसऱ्या दिवशी त्याला जरा देवाला बुद्धी द्यावी. कालच वाढदिवस झाला नाही, अजून त्या वाढदिवसाच्या तंद्रीतनं बाहेर आलेलं नाही असं दिसतंय मला.
काय संबंध?
चला हार घालूया. आपल्याला निघायचं आहे आज देवाला. सो भेटत राहू. punyacha suhas आणि प्रवास चालूच राहील. तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सो vijayadashmi दिवशी आपण आपल्या ॲव्हेंजर आणि नवीन घेतलेली आपली अथर या दोन्हीचंही पूजन केलं आहे आणि छान हार घालून मस्त हळद कुंकू लावून गाडीचं पूजन झालेलं आहे. त्याचबरोबर आपण इकडे सरस्वती पूजनसुद्धा केलेलं आहे. राम मंदिराची प्रतिकृती आणि सरस्वती पूजन असं दोन्ही गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. इकडे रुचिरने दोन्ही पूजन केलेलं आहे. नमस्कार, पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आज आपण सकाळी सकाळी तुम्ही बघितलं गाड्या धुतलेल्या आहेत, त्यांना हार घातलेले आहेत. आता देवपूजा पण झालेली आहे. आता रुचिर करतोय सरस्वतीची पूजा, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर आपण निघणार आहोत मस्तपैकी देवदर्शनाला. सो रुचिर करतोय पूजा सकाळी सकाळी, सो आपण ती पाहूया. अशा प्रकारे रुचिरची चालू आहे पूजा. लॅपटॉपला वाहा फुल. सो पूर्वी आपण पाटीपूजन करायचो, आता लॅपटॉप पूजन करतात ही पिढी. सोनं आणि फुल वाहून नमस्कार कर. सो चला, रुचिरचं झालेलं आहे सरस्वती पूजन. रुचिर, सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा दे.
सगळ्यांना दसऱ्याचे हार्दिक शुभेच्छा.
हे दारामध्ये तुम्ही बघताय शुभ दसरा अशी सुंदर रांगोळी प्रियाने काढलेली आहे सकाळी सकाळी. आणि मस्तपैकी प्रियानंच दोन्ही दरवाजाला, दोन्ही म्हणजे एका दरवाजाला आणि दोन्ही गाड्यांना हार केलेले आहेत.
हसा जरा.
सोनं देते प्रिया आणि चुकून त्याला पाया पडायला लागली आता.
नाही, हा बघ की
<laughs>
पाच पाच होती.
नुसता ढम.
रुचिर पाया पडायच्या.
हे ते मला द्यायला दिलं मी तुला. एवढं जळलेलं आहे.
काय संबंध आहे?
मग रिटर्न करायचं असतं बाळा.
आणि काय मग?
थांब जरा.
सोन्यासारखे राहा.
सोनं घे, सोन्यासारखं राहा.
पाया पडा की.
तू इथे फक्त.
असं दिवसभर सांगा.
सांगायला लागतं सगळं. हे काय उभे
सोनं घे, सोन्यासारखे राहा.
एवढं वय झालं का?
मुली अशी हसत राहा सोन्यासारखी.
जरा सोनं घे, सोन्यासारखं राहा.
नमस्कार करा.
काळजी घ्या जरा स्वतःची.
वा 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 वा, रेकॉर्ड झालाय.
बाळ.
सो गाडी आलेली आहे खाली आणि आता आपण निघणार आहोत आपल्या देवदर्शनाच्या प्रवासाला. चला तर जाऊया देवदर्शनाला. सो गाडी आलेली आहे, बसलेलो आहे. आता प्रियाची वाट बघतोय, निघूया लवकरच.
काय बघ, झेंडूच्या किमती कमी झाल्या.
आता कसं काय,
काय काय कसं
काल रात्रीच झाला त्या 80 रुपये किलो. येताना पण दसऱ्याच्या शुभेच्छा. सो चितळेंच्या दुकानात आलो आहोत. जाताना देवाला पेढे आणि आंबा बर्फी घ्यायची आहे. सो आज जाऊया, आंबा बर्फी अर्धा किलो आणि पेढे अर्धा किलो असं वजन करूया, घेऊया. जिकडे जाणार आहे तिकडे सुद्धा लोकांसाठी आपण ही गोष्टी घेत आहे. सो चला. सो चितळेमधून आंबा बर्फी, पेढे आणि रुचीचं काय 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 घेतलेलं आहे. चला आता डायरेक्ट ब्रेकफास्टलाच थांबायचं आहे, निघूया लवकरात लवकर. सो ब्रेकफास्टसाठी थांबलो आहोत, श्रीराम बेस्ट वडापाव. चला जाऊया आणि करूया ब्रेकफास्ट. काय जाऊ जाऊ खाली काय. तो सगळ्यांनी यथेच्छ ब्रेकफास्ट केलेला आहे. आता डायरेक्ट स्टॉप महाराजांचं गोंदावले.
या शेंगा खायला.
सो प्रियाने जोरदार शेंगावर ताव मारायला सुरुवात केली आहे वडापाव खाऊन. माझा वडापाव चोरलेला आहे अर्धा अर्धा. <laughs>
आपण धबधबा आता तयार झाला. मला काय घेतो असं आणलं टाकलेलं.
म्हणून तर घेतोय. मजल दर मजल करत निघालेली प्रिया. सो गोंदवल्यामध्ये पोचलेलो आहे. बघूया किती गर्दी आहे ते. सो आतमध्ये जाऊ मंदिरामध्ये आणि गर्दी पाहू. पहिला प्रसाद घेऊ आणि मग दर्शन घेऊ असा विचार आहे. सो बघूया कसं जमते ते. सो आत आलो आहे, पहिलं प्रसाद घेऊया असं ठरवलेलं आहे. सो प्रसाद चालू आहे. आरती झालेली आहे. आरती काय मिळालेली नाही, रस्ते खराब असल्यामुळे आणि उशिरा निघाल्यामुळे आरती मिळालेली नाही. सो घेऊया पहिला प्रसाद. सो चला, प्रसाद घेतलेला आहे. श्रीखंड आहे आज दसऱ्याचं. मसाले भात, साधा भात, आमटी आणि श्रीखंड. चला ताव मारूया महाराजांच्या प्रसादावर. तो रुचिर ताव मारतोय प्रसादावर. रुचिर, कसा आहे प्रसाद? छान आहे. एवढाच आवाज करून बाहेर पडलेला आहे. छान आहे ना? <laughs> स्वार्थी मुलगी प्रसादाच्या रांगेत तिची आमची जागा धरा, आमची जागा धरा म्हणत असताना गुपचूप दुसऱ्या मार्गाने शिरली आणि पहिली ताव मारायला बसली श्रीखंडावर.
काय संबंध? ताव मारून बाहेर आलो आम्ही.
असली स्वार्थी लोक बरोबर आहेत बघा, काय करायचं. सो दर्शनाला आलो आहोत. अगोदर प्रसाद आणि मग दर्शन, जरा उलटं घेतलेलं आहे. आधी पोटोबा आणि मग महाराजांचं दर्शन घेतोय. सो जाऊया मस्त समाधी मंदिरावर आणि घेऊया दर्शन. दर्शनाच्या लाईनमध्ये उभा आहे. चला घेऊया समाधी मंदिराचे दर्शन. सो चला दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन, मंदिरामध्ये दर्शन बारीमध्ये जाऊन. सो जागोजागी आज सुंदर vijayadashmi ची रांगोळी काढलेली आहे. हे समाधी मंदिराचं मेन दरवाजा आहे आणि समाधी मंदिराच्या बाहेर तुम्ही बघताय खूप छान रांगोळी काढलेली आहे आणि या रांगोळीचा फोटो, त्याचबरोबर कळस आणि त्याच्यावर असणारा ध्वज तुम्ही पाहू शकता. सो मस्तपैकी आम्ही शिधा घेतलेला आहे. तो शिधा घेऊया, शिधा देऊया आणि निघूया पुढच्या आपल्या कुठल्या विरळीच्या प्रवासाला.
इकडे जायचं.
सो शिधा दिलेला आहे, आता निघूया गाडीमध्ये बसू. मस्त दर्शन झालंय, जाऊया विरळीला. सो vijayadashmi चं सुंदर सोन्याचं पान म्हणजेच आपट्याचं पान आज त्याला सोन्याचा मान आहे, तुम्ही पाहू शकता. तो गोंदवल्याच्या प्रसादामध्ये जी आमटी असते तिचा मसाला आपण घेतलेला आहे इकडे. जो बघूया आमटी तशी होते का हे घरी गेल्यावर कळेल, पण इथं लिहिलेलं आहे की आमटीचा मसाला मिळेल. सो गोडा मसाला आपण घेतलेला आहे. सो महाराजांचं दर्शन झालेलं आहे, आता निघूया विरळीकडे.
सो इथून आता गोंदवल्याचं दर्शन झालेलं आहे आणि आपण निघालो आहोत विरळीकडे. विरळी साधारणतः 40-45 मिनिटाचा रस्ता आहे आणि या भागामध्ये तुम्ही बघू शकता की पूर्ण हिरवळ दाटलेली आहे. आकाशात पांढरे शुभ्र ढग आहेत आणि वेगळंच, कारण मी इकडे आलो जेव्हा जेव्हा त्यावेळेस इकडे रणरणतं ऊन होतं आणि आत्ताच नुकताच छान पाऊस पडलेला आहे आणि इकडे काय म्हणू त्याला पाणीसुद्धा आलेलं आहे कालव्याने किंवा इकडे. सो सगळं इकडचा एरिया असा छान जलमय झालेला आहे. छान एरियामध्ये प्रत्येक ठिकाणी आता यात्रा चालू आहेत. आपण सुद्धा आज vijayadashmi आहे आणि निघालो आहोत विरळीला. तिथे बराच गोष्टी ऐकून आहे. आज तिकडे कुस्ती आहे, जानुबाईची यात्रा आहे. सो जानुबाईचं दर्शन घेणार आहोत आपण जाऊन. आणि बरेच वर्षानंतर एखाद्या गावातली यात्रा कशी असते, जिलेबी, वेगळी वेगळी मिठाईची दुकानं, हे सगळं आपण अनुभवणार आहोत. रुचिरला हे पहिल्यांदाच कदाचित बघायला मिळेल, कारण आत्तापर्यंत त्यानं यात्रा कधी पाहिलेली नाही आहे विशेष. सो हा भाग अगदीच सुंदर दिसतोय. मध्ये मध्ये रस्ता थोडासा चॅलेंजिंग आहे, पण या निसर्गासमोर सगळं काही फिका आहे. कधीच कुठेतरी मध्ये पाऊस पडतोय. आता पहिल्यासारखी घरं राहिलेली नाहीत, आता सुंदर प्रत्येक गावामध्ये बंगले झालेले आहेत. सो जाऊया विरळीमध्ये, तिथल्या निसर्गाचा आनंद घेऊया. सासरे आमचे सांगतायत की कुठला मंदिर कुठे आहे, कुठलं गाव कुठलं आहे. आणि पवनचक्क्या इथे पाहायला मिळतात. पवनचक्क्या गावामध्ये सगळीकडे आहेत. सो आनंद घेऊया या सगळ्या गोष्टीचा आणि जाऊया विरळीमध्ये आणि घेऊया देवाचं दर्शन.
विरळीला येऊ.
सो जानुबाईकडे आपण आलेलो आहोत. प्रियाच्या माहेरची म्हणजे कुलकर्ण्यांची ही गाव ग्रामदैवत आहे जानुबाई. सो जानुबाईची छान प्रियानं प्रत्येक देवीला ओटी भरायचं सुंदर प्लॅनिंग केलेलं आहे. साडी, त्याबरोबर खण, त्याच्याबरोबर बऱ्याच गोष्टी, सौभाग्याचं लेणं तिने आणलेलं आहे. सो चला तर देवीची कप ओऱ्या भरूया ओटी, साडी खण देऊन आणि घेऊया दर्शन.
तसंच
सो दोन्ही देवींना ओटी ठेवलेली आहे, मनोभावे नमस्कार केलेला आहे. आता जाऊया विरळीच्या प्रियाच्या काकांच्या घरी. सो मंदिर आहे हे जानुबाईचं, बाहेरून तुम्हाला दाखवतो. इकडे दीपमाळ आहे, मंदिराला शिखर आहे, बाहेर तुळशी वृंदावन आहे. छान यात्रेनिमित्त मंदिराला रंगरंगोटी केलेली आहे आणि आजूबाजूच्या गावातले बरेच लोक आले आहेत. तुम्ही बघू शकता शिखर आणि आजूबाजूच्या गावातले लोक आले आहेत. सो देवाच्या दारी थोडासा विसावा, हा जन्म पुन्हा नसावा असं म्हणत प्रिया आणि रुचिर दोघंही देवाच्या द्वारी विसावलेले आहेत. मी सुद्धा आता लवकरच जाऊन पायऱ्यावर थोडासा विसावा घेणार आहे. आजूबाजूला यात्रेला आलेल्या लोकांची खूप छान गर्दी जमलेली आहे आणि मस्त मस्त हे लोक सगळेच आनंद घेत आहेत यात्रेतल्या विविध खेळांचा. तुम्ही सुद्धा बघू शकता सगळे की छान खेळ आलेले आहेत, गाड्या बिड्या. हे लहानपणी सगळ्यांनी अनुभवलं होतं यात्रा खेडेगावातली, पण तुम्ही सुद्धा माझ्या या व्हिडिओद्वारे तुमचं लहानपण पुन्हा एकदा अनुभवू शकता. चला रुचिरला मी दाखवतो यात्रा, तुम्ही सुद्धा डोळे भरून बघा.
वैयक्तिक कुस्ती, ज्यांना वैयक्तिक कुस्ती लावायची असतील त्यांनी माहिती संपर्क झालं. सार्थक कदम आणि केशव लाडे तुम्ही आकड्यावरती या. सार्थक कदम आणि केशव लाडे. सन्माननीय अनिलभाऊ देसाई यांचे आगमन झालेलं, त्यांचं कुस्ती मैदान हार्दिक हार्दिक स्वागत करताय. समाज कार्यासाठी जगत असताना ही कुस्ती गाजली पाहिजे, याच्यासाठी झटणारे अनिलभाऊ यांचं आगमन झालेलं आहे. विक्रम मजबळकर आटपाडीचा आणि वैभव पलवान मसवाडचा अशी कुस्ती सुरू होते. सुभाष लाडे त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. प्रत्येक बारक्या जोडीची आम्ही कुस्ती जोडतोय. केशव लाडे आणि सार्थक कदम तिथे चला. केशव लाडे आणि सार्थक कदम ही कुस्ती डीसीसी बँकेचे उपाध्यक्ष आणि माण तालुक्याचे मानबिंदू भाग्यविधाते अनिलभाऊ देसाई यांच्या शुभहस्ते तुफानी कुस्ती जोडली जाते. सार्थक कदम, ऐका भाऊ, या पोराची आई सरपंच, या पोराचा वडील वडूजला वकील आणि एकुलते एक पोरगा आहे. इतक्या श्रीमंत आणि बुद्धिवंत घरातला पोरगा सार्थक कदम.
पिरळी गावात फिरतोय, कुस्ती चालू आहे. आमच्या सासरेबुवांच्या लहानपणीच्या आठवणी त्यांना आठवत आहेत, ते सांगतायत. त्यांचे काही मित्र आहेत जुने, त्यांच्या घरी जाऊन आलो. सो चला आता आवरूया, निघूया. आपल्याला पिंगळ जायला जायचं आहे, वर्धनगडला जायचं आहे आणि मग पुण्याला.
नमस्कार कर.
काकू.
नमस्कार करू खाली काकांना नमस्कार, आजोबा नमस्कार.
आता काय शिकतो?
नववीला आहे सांग की.
नववीला आहे, दहावीला आहे. आणि त्या हायस्कूल.
सो गावामध्ये पवनचक्क्या आलेल्या आहेत आणि संध्याकाळची वेळ आहे. छान फिरणाऱ्या पवनचक्क्या, सुंदर असं वारं. टेरेसवरून मी सगळं तुम्हाला गाव दाखवतोय. हे आहे विरळी गाव. माझी ॲक्च्युअल सासरवाडी आहे विरळी, पण याचं हे गाव आहे. आणि आता आपण निघालो आहोत इथून पुन्हा परतीच्या प्रवासाकडे. आता जाणार आहे आपण पिंगळजाईला, म्हणजे माझ्या आजोळची देवी आहे पिंगळजाई. सो माझ्या मनात इच्छा आली की आपण इतक्या वर्ष आजी असताना पिंगळजाईला जात होतो, आजी म्हणायची जाऊन देवीचं दर्शन घेऊन ये. सो पिंगळजाईला सुद्धा आपण साडी आणि खण देऊया. आणि आम्ही इकडून निघालो, रवाना झालो. आणि जाताना रस्त्यात काय दिसलं तर हे सुंदर असं इंद्रधनुष्य. सो इकडे जो काही इंद्रधनुष्य दिसला आहे, आजपर्यंत असं मी धनुष्यासारखं हुबेहूब दिसणारं इंद्रधनुष्य कधी पाहिलं नव्हतं. थोडीशी कड किंवा अर्धच इंद्रधनुष्य पाहायला मिळायचं, पण हे इंद्रधनुष्य तुम्ही बघू शकता, हे अप्रतिम आहे. सो इंद्रधनुष्य तर पाहिलंच, ते इतकं सुंदर इंद्रधनुष्य मी कधी माझ्या आयुष्यात पाहिलं नाही आतापर्यंत. त्यानंतरचा हे दिसणारं आकाश, काय लाली आली आकाशात. पटायामध्ये आम्ही असं आकाश पाहिलं होतं. सो हे आकाश बघता बघताच आम्ही पोचलो पिंगळजाईच्या मंदिराच्या बाहेर. मस्त पौराणिक मंदिर, त्याला रंगरंगोटी केलेली आणि खूप सुंदर. आज जाऊया आणि घेऊया दर्शन. सो आपण पिंगळजाईला पोचलेलो आहे. आज जाऊया पिंगळजाईचं दर्शन घेऊया आणि निघूया पुढे आपल्या वर्धनगडला.
येताना दर्शन घेऊ. छान आहे मंदिर.
हम्म.
दगडी आहे सगळं ग, वेगळंच आहे ना.
पिंगळजाईचं दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर मंदिर आहे आणि छान दर्शन झालं आहे. सो जरा मन प्रसन्न झालेलं आहे. आता निघूया आपल्या वर्धनगडाकडे.
चला, वेळेत पोहोचू. तुझे केळ खाऊन टाक.
सो पिंगळजाईचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आणि रात्र झाली होती, अंधार पडला होता. आम्हाला जायचं होतं वर्धनगडला. पुसेगावामधून आम्ही वर्धनगडला आलो. वर्धनगडामध्ये आत कमानीतून आत शिरलो आणि कमानीतून आत शिरताच पहिलं दर्शन घ्यायचं असतं मानुबाईचं. सो मानुबाईचा मान पहिला. सो जाऊया आत आणि घेऊया मानुबाईचं दर्शन. आतमध्ये आलो आणि मानुबाईला सुद्धा साडी, खण आणि सगळं देऊन तिचा मानुबाईचा सुद्धा आशीर्वाद घेतला आणि पुढे जायचं आहे. वर्धनी आईची पालखी गावामध्ये येणार आहे. मानुबाईला प्रियाने छान साडी, खण, नारळ, ओटी भरली, सौभाग्याचं लेणंसुद्धा दिलं आणि तिथून पुढे गावामध्ये कुठे पालखी आहे हे आता आम्ही विचारणार आहोत. छान मानुबाईचं छोटंसं मंदिर होतं पूर्वी, आता त्याचं मोठं मंदिर झालेलं आहे. सो मानुबाईचं दर्शन घेऊया आणि जाऊया वर्धनी मातेकडे. सो गावामध्ये पालखी आलेली बघितली. पालखीमध्ये जाऊन मी आणि प्रियाने वर्धनी आईची सुद्धा ओटी भरली, सौभाग्य अलंकार दिले आणि छान पालखी सगळीकडे वर्धनी मातेचा नावघोष गजर चालू होता आणि पालखी आज मंदिरातून खाली येते गावात. त्या मानानं थोडंसं शांतता होती गावात. जरा उशीर झाल्यामुळे असेल किंवा 9 दिवसात लोक येऊन गेले असतील, पण आम्हाला आमचा आज योग आला. आम्ही छान डोळे भरून वर्धनी आईचा जो मुखवटा होता पालखीमध्ये त्याला पाहिलं. तो गावामध्ये ज्यांची ज्यांची मानाची घरं आहेत त्या प्रत्येक घराच्या बाहेर ही पालखी जात होती. सो डोळे भरून पाहिलं आणि वर्धनी आईचं दर्शन मी, रुचिर, प्रिया आम्ही सगळ्यांनीच डोळे भरून दर्शन घेतलं आणि निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. वर्धनी आईचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या बरोबर सदैवच असणार आहे.
सो वर्धनाईचं दर्शन घेऊन वर्धनगडातून निघालो. पुण्याच्या जवळ पोहोचताच आम्ही जेवायला थांबलो. विशाल हॉटेलमध्ये आम्ही मस्त बाजरीची भाकरी वगैरे मस्त जेवण केलं आणि पोहोचलो घरी. इथंपर्यंत तुम्ही चॅनल पाहिला असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.